नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घाटनांद्रा येथील ग्राम संसद कार्यालयात कायदेविषयक शिबिर उत्साहात, ग्रामस्थांनी केले मार्गदर्शन. घाटनांद्रा प्रतिनिधी अमजद कुरेशी. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने येथील ग्राम संसद कार्यालयात तालुका निधी सेवा समिती व तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध विषयांवरील कायदेविषयक शिबिराचे आयोजन रविवार रोजी करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमासाठी आलेल्या अधिकाऱ्यांचे ग्राम संसद कार्यालयाच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी सिल्लोड न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश डॉक्टर एस खेडकर हे होते. प्रास्ताविक वकील संघाचे अध्यक्ष अशोक तायडे यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वकील व दिवाणी न्यायाधीश तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी उपस्थित ग्रामस्थांना विविध विषयांवर मार्गदर्शन करून माहितीचा अधिकार अंगीकारावा याविषयी सखोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी मुख्य दिवाणी न्यायाधीश डॉक्टर एस खेडेकर, सहदिवाणी न्यायाधीश के टी आढायके आणि सहदिवाणी न्यायाधीश ए बी बिरादार यांच्यासह advocate Usman Shaikh, advocate Santosh Zalte, advocate J P Magar, विस्तार अधिकारी साहेबराव शेळके, पोलीस उपनिरीक्षक लहुजी घोडे आदींसह सरपंच यासीन तडवी, उपसरपंच आकाश गुळवे, ग्रामविकास अधिकारी प्रभाकर धूड व पोलीस कर्मचारी तसेच गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट व्ही आय मंडलेचा आणि आर टी ताठे यांनी केले, तर आभार डी आर जोशी यांनी मानले.
अधिकार देण्यासाठी जेव्हा बाबासाहेब सर्वांना मतदार घटना समितीवर चर्चा करून बाबासाहेबांनी मतदार अधिकार सर्वांना मिळवला, बाबासाहेब बाहेर पडले, तेव्हा संविधान सभेमध्ये असलेल्या काही भांडवलदार लोकांनी बाबासाहेब म्हटलं की बाबासाहेब, अहो तुम्ही आज एवढे आनंदी वाटताय.
कसं जगायला पाहिजे आणि आपण दुसऱ्याची माणूस म्हणून कशी आठवण ठेवली पाहिजे किंवा आपण त्याच्यासाठी किती प्रयत्न केले पाहिजे हे आपल्याला मूल्य सांगून जातं. म्हणून आदरणीय बाबासाहेबांनी जी भारतीय राज्यघटना आपल्याला दिली आहे त्या भारतीय राज्यघटनेच्या अनुषंगानं जे जे आपल्या देशात कायदे केले गेले ते कायदे केवळ माणसाला त्याच्या माणसाप्रमाणे जगता आलं पाहिजे आणि त्याची मूल्य जपली पाहिजे ह्या धागा पकडून, हा बेसिक त्याचा गाभा पकडून सर्व कायदे केलेले आहेत. म्हणून आपण आपल्यासाठी आणि आपल्या समाजासाठी जगताना कायद्याचं पालन करणं किती गरजेचं आहे हे आपल्याला सर्वांच्या लक्षात येईल. भारतीय राज्यघटना जसे आपले अधिकार सांगते तसेच आपले कर्तव्य पण सांगते आणि ज्या ठिकाणी आपण अधिकाराची मागणी करतो त्या ठिकाणी आपण आपलं कर्तव्य तितक्याच तोडीनं पार पाडलं पाहिजे असा प्रत्येक कायदा सांगतो. कारण कायद्याच्या दृष्टिकोनातून जर आपण आपण त्याची प्रस्तावना आणि सर्व कलमांचा जर विचार केला तर प्रत्येकानं जर कर्तव्य पार पाडली तर प्रत्येकाला त्या कायद्याच्या अनुषंगानं न्यायालयाची प्रक्रिया पार पाडायची आवश्यकता वाटणार नाही असं मला वाटतं. कारण जर तुम्ही प्रत्येकाचा माणूस म्हणून विचार केला आणि आपल्या बरोबरीनं वागणाऱ्या व्यक्तीला जर मानस माणसाप्रमाणे जर वागवलं तर आपल्याला कायद्याची पायरी पडा चढायची वेळ येणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. रोड सेफ्टी आणि ट्रॅफिक सिग्नल्स बद्दल सांगितलं, त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केला, कारण त्या त्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांना कोणकोणत्या प्रकारच्या लोकांचा अनुभव येतो, कोणकोणत्या प्रकारची कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी.